आम्ही आलो आहोत वॉलमार्टमध्ये. तर आम्ही गिफ्ट बॅग आणि गिफ्ट घेण्यासाठी आलो आहोत. तर नीलच्या टीचरला, हो ना नीलू,
हम्म.
Christmas गिफ्ट. आणि हे बघा, इथे ख्रिसमसच्या सगळ्या वस्तू लावलेल्या आहेत. दिसलं? छान छान. नील बघतोय आता त्याच्या टीचरसाठी Christmas गिफ्ट. बघू बघू.
एक चॉकलेट आणि एक मागे. ते टीचरला आवडेल हे. हा बघ, fifteen dollars.
छान. <laughs> आवडलं का तुम्हाला हे गिफ्ट? हे आवडलं? बाऊल आहे.
Spicy ramen.
इथे छान आहेत गिफ्ट.